उद्धव ठाकरे हे नेल कटरला घाबरतात, त्यांनी मोठ्या वार्ता करू नयेत, निलेश राणे यांचं वक्तव्य. विनायक राऊत यांनी निवडणूक आयोगाला पाठवलेली नोटीस म्हणजे रडीचा डाव आहे. 2019 आमचा पराभव आम्ही स्वीकारला, रडारड करत बसलो नाही. पराभव अगोदर स्वीकारल्यानं विनायक राऊत मुंबईचे मतदार झाले. त्यांना अगोदरच माहिती होतं की आपला पराभव नक्की आहे. निवडणूक आयोगाला पाठवलेली नोटीस म्हणजे कोकणी जनतेचा अपमान आहे. कोकणी जनता तुम्हाला तुमच्यासारखी वाटते का? विनायक राऊत यांनी कोकणी जनतेची माफी मागितली पाहिजे. पैशाने तुमचा पराभव झाला असं जर तुम्हाला वाटत असेल तर तुम्ही 10 वर्ष काम केलं पाहिजे होतं. तुमच्या गावात तुम्ही मायनस का याचा कधीतरी जनतेला उत्तर द्या. पराभव स्वीकारण्याचं धाडस जिगर विनायक राऊत यांच्याकडे नाही. विनायक राऊत मनाने हरलेली माणसं आहेत. उद्धव ठाकरे नेलकटरला घाबरतात, मोठ्या वार्ता करू नयेत. जे तुमच्यासोबत होते ते पहिले हे करायचे, आता कोणी करत नाही. उद्धव ठाकरे शंड आहेत. तुम्ही बाळासाहेबांचा फोटो लावू नका, मग तुमची तुम्हाला किंमत कळेल. बाळासाहेब ठाकरे हे सर्वांचे नेते. बाळासाहेबांची हिंदुत्वाची मतं उद्धव ठाकरे यांना मिळाली नाही. काँग्रेसची मुस्लिम मतंही उद्धव ठाकरे यांना मिळाली नाही, त्यावरच ते जिंकून आले. काँग्रेसच्या मतांवरती उद्धव ठाकरे यांना हे माझं आहे असं वाटतंय. उद्धव ठाकरे हे काँग्रेसचे मतदार आहेत.
<clears throat> Vinayak Raut यांनी जे आरोप केले आहेत ते आरोप किती तथ्य आहे त्या आरोपांमध्ये हे येणाऱ्या काळामध्ये जनतेला कळेलच. खरं तर विनायक राऊत सध्या रिकामटेकडे आहेत, त्यांना त्यांचा वेळ जात नाही आणि पराभवानंतर आता जवळपास 20-21 दिवस झाले आणि 20-21 दिवसानंतर त्यांना साक्षात्कार झाला की कदाचित या निवडणुकीमध्ये असं असं झालं. 20-21 दिवस काय विनायक राऊत झोपले होते का? निवडणुकीच्या काळामध्ये घडलेल्या या ज्या घटना आहेत असं त्यांचा आरोप जो आहे, मग त्यांनी निवडणूक आयोगाला तेव्हाच तक्रार केली का नाही? निवडणूक आयोग हा तेव्हाही सक्रिय असतो निवडणुकीच्या काळात, पण हे 20, 21, 22 दिवसामध्ये तयार केलेले हे व्हिडिओ आहेत, एडिट केलेले हे व्हिडिओ बनवायचे, हा पोरखेळ सध्या विनायक राऊत करतायत. त्यांचा वेळ जात नाही आहे. जर खरोखरच तुमचा वेळ जात नसेल तर आम्ही काहीतरी टाइमपास तुम्हाला पुस्तकं वगैरे पाठवतो लहान मुलांची, ती वाचत बसा. त्याच्या पलीकडे या आरोपांमध्ये काही गांभीर्य मी घ्यायची काही गरज नाही. काही 2-3 मुद्दे आहेत विनायक राऊतांसाठी. एक म्हणजे तुम्हाला 21 दिवस हे का लागले हे आरोप करण्यासाठी? म्हणजे तुम्ही व्हिडिओ शोधत होता का, एडिट करत होता का? इथून तिथून व्हिडिओ एडिट करून तुम्हाला निवडणूक आयोगाला द्यायचे असतील म्हणून कदाचित तुम्हाला हा 20-21 दिवसाचा काळ लागला. दुसरा विषय म्हणजे विनायक राऊत, तुम्ही स्वतःचं मतदान निवडणुकीच्या अगोदर हे मुंबईला का शिफ्ट केलं, ह्याचं उत्तर आम्हाला कधीतरी द्या. कारण का मागच्या 2019च्या निवडणुकीमध्ये तुम्ही तळगावात मतदान केलं, अचानक तुम्हाला पराभव दिसायला लागला, दिसला म्हणून कदाचित तुम्ही तो मतदानाचा जो काय अधिकार आहे तुम्हाला मुंबईत बजवावा असं वाटला आणि स्वतःचं मतदान तुम्ही मुंबईत शिफ्ट केलं. हा दुसरा प्रश्न. तिसरा प्रश्न माझा असा आहे, प्रश्न नाही आहे, आपल्याला सांगणं असं आहे की कोकणी जनतेचा अपमान करू नका. आपण जो अपमान केला आहे म्हणजे तुम्हाला काय वाटतं, तुमच्यासारखे सगळे विकाऊ आहेत की काय? सगळे बाजारू तुमच्यासारखे आहेत? कोकणी जनता स्वाभिमानी आहे, कधी कर्ज बुडवत नाही, कधी कुठलं बिल बुडवत नाही. कर्जमाफी मागितलेली कोकणातल्या शेतकऱ्यांनी तुम्हाला आठवत देखील नसेल. आमचा शेतकरी कधी कुठली कर्जमाफी मागत नाही. आमचा इकडचा बिलधारक हा कधी बिल बुडवत नाही. एवढा स्वाभिमानी कोकणी माणूस. अनेक जे काही डिव्हिजन आहेत महाराष्ट्रामध्ये, कोकण डिव्हिजन एकमेव डिव्हिजन असेल जिथे बुडवलेली थकबाकी ही झिरो आहे. ह्याच्यामध्ये थकबाकीदार नाही, काही किरकोळ प्रमाणात, पण त्याच्या पलीकडे इतर ठिकाणी महाराष्ट्रामध्ये काय काय चालतं ह्याच्याकडे विनायक राऊतांनी कधी लक्ष द्यावं, पण कोकणी जनतेचा अपमान करू नये. आता एकदा पाडलं आहे, जर कोकणी जनतेचा असाच अपमान तुम्ही करत राहिलात तर कोकणी जनता इथून पुढचे सगळ्या निवडणुकीमध्ये तुमचा पराभव करेल आणि ती वेळही तुम्हाला दाखवल्याशिवाय जनता राहणार नाही, एवढं लक्षात ठेवा आणि नको ते बोलू नका, तोंडाला आवर घाला. नाही, उद्धव ठाकरेंनी शंडाची वगैरे वार्ता करू नये. महाराष्ट्राचा सर्वात मोठा शेंडा उद्धव ठाकरेच आहे. आम्हाला त्यांचा सगळं इतिहास माहिती आहे, ते कसे आहेत माहिती आहे. जो माणूस साध्या नेलकटरला घाबरतो त्यांनी शेंडाचे वगैरे मोठमोठ्या वार्ता करू नये. तुम्ही स्वतःच्या कर्तृत्वावर काय केलं उद्धव ठाकरे ते अगोदर महाराष्ट्राला दाखवा. काँग्रेसच्या मतांवर, मुस्लिम समाजाच्या मतांवर उड्या मारू नका. हे हिंदुत्वाची मतं नाहीत. हिंदुत्वाची मतं कुठली असतील तर ती आमच्या युतीला मिळालेली मतं, ही हिंदुत्वाची मतं ही आकडेवारी सांगते. तुम्ही काँग्रेसच्या ज्या काही आणि मुस्लिम समाजाच्या मतांवर ज्या काही तुम्ही मतं घेतली ती तुमची मतं नाही, तुमच्या कर्तृत्वाचा त्याच्याशी संबंध नाही, एवढं लक्षात ठेवा. आणि ज्या दिवशी तुम्हाला काँग्रेस समर्थन काढून घेईल, तुमची लायकी काय आहे हे महाराष्ट्राला कळेल. डिपॉझिट वाचवण्या इतकी पण मतं तुम्हाला मिळणार नाही, एवढं आपण लक्षात ठेवा. उद्धव ठाकरे नको त्या वार्तेमध्ये घुसू नका. तुम्ही तोंडावर आपताल, माती खाल. आता जो काय थोडा बहुत तुम्हाला जो काय यश मिळालं असं तुम्हाला वाटतंय त्याच्यासाठी काँग्रेस जबाबदार आहे. काँग्रेसचे जसे पाय धरलेत आता चाटायला सुरुवात करा, एवढंच या अनुषंगाने आपल्याला सांगतो.